नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, ई पी एफवर आठ पॉईंट पाच टक्के व्याजदरास मंजुरी आहे. आता या स्लाइडवर ही मी थर्टी ॲक्च्युली ही थर्टी ऑक्टोबरची न्यूज आहे. आता याच्यामध्ये आपलं जे ई पी एफ ओ आहे त्याच्यावर आठ पॉईंट पाच टक्के जे आहे शासनाने या व्याजदरासाठी मंजुरी दिलेली आहे. आता याच्यामध्ये केंद्र सरकारने कर्मचारीचा जो भविष्यनिधी संघटना आहे म्हणजे ई पी एफ ओ जी आहे त्याला पाच कोटीहून अधिक सदस्यांना दिवाळीची एक आनंददायी भेट दिलेली आहे की दोन हजार वीस एकवीसच्या आर्थिक वर्षासाठी कर्मचाऱ्यांना एक पद्धतीने भविष्य निर्वाह निधी योगदानावर जवळजवळ आठ पूर्णांक पाच टक्के दरानं व्याज एक प्रकारे मंजूर आपल्याला केलेलं दिसतंय. याच्यामध्ये आपण बघूया बघूया की at least E P F O काय आहे. आता एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच ई पी ओचा लॉंग फॉर्म काय आहे, employment fund provident fund organisation. याचं काय मेन उद्देश काय होता की कर्मचारींचा भविष्य संघटन निधी संघटन जो होता कार्म कामगार आणि रोजगार मंत्रालयाअंतर्गत ही संस्था जी आहे ई पी ओची ई पी एफ ओची संस्था जी आहे त्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्नला केली होती. आणि फायनान्शियल सेक्युरिटी, सगळ्या एम्प्लॉईला फायनान्शियल सेक्युरिटी हा याचा अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह होता. एक नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न पासून ई पी एफ जी स्कीम आहे त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा ई पी ओचा कडून प्रयत्न चालू करण्यात आला आणि त्याच्यामध्ये सोशल सेक्युरिटी आणि फायनान्शियल सेक्युरिटी अशा मुख्य तत्वावर आपल्याला ई पी एफ ओ जी आहे ती काम करताना दिसते. आणि ऑब्व्हियसली याच्यामधून एक प्रकारे सेक्युअर की ज्यांचं सपोज टेन्युअर संपलं आहे की तुमचं रिटायरमेंट नंतर तुम्हाला जो पी एफचे बेनिफिट्स भेटतात तर त्याच्यावर आहे की आता योगदानावर त्याच्या ज्या आहे तुम्हाला जो व्याज व्याजदर दिलेला आहे जो सरकारने तर तो आठ पॉईंट पाच टक्के झालेला आहे. आता बऱ्याच सॅलरीमधून काय होतं की पी एफ कटतो, राईट. तर पी एफ जे आहे की त्याचं बेनिफिट जे आहे ते तुमचा जॉब जेव्हा होतो रिटायरमेंट नंतर तुम्हाला त्याचे बेनिफिट्स भेटतात आणि त्याचा व्याजदर जो आहे तो म्हणजे एक एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट म्हणजे चांगलं एक प्रकारे व्याजदराने एक प्रकारे अल्प बचत जी आहे गुंतवणुकीवरील व्याज त्याच्यामुळं वाढल्यामुळे काय होईल की जी अल्प बचत झालेली आहे त्याच्यावर एक प्रकारे फायदा होण्यास मदत होईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कोकणमधील सी आर झेड म्हणजे कोस्टल रेग्युलेशन झोन असा काढायचा आहे त्याच्याबाबत निर्णय घेणार आहेत आणि आदित्य ठाकरे यांनी लवकरच काढ घोषणा केलेली आहे की मुंबई विमानतळाच्या पूर्ण क्षमतेचा वापर होत असून भविष्यात नवीन मुंबईच्या विमानतळाचा अपुरा पडू शकतो, ही गरज पूर्ण करता मुंबईजवळ पालघरमध्ये तिसरा विमानतळ जो उभारण्याचा प्रस्ताव आहे याची घोषणा पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे. आता याच्यामध्ये पालघरच्या जवळ दुसरा एक विमानतळ म्हणजे एक प्रकारे मुंबईमध्ये जी गर्दी आहे आणि त्या गर्दीने एकच विमानतळ पुरेसं होत नाही त्याच्या अंतर्गत आणि सी आर झेडची जी घोषणा आहे ती देखील एक प्रकारे केलेली आहे.
आता हे सी आर झेडचे प्रोव्हिजन्स कशाच्या अंतर्गत येतात, म्हणजे कोस्टल रेग्युलेशन झोन याचं जे प्रोव्हिजन आहे ते सेक्शन तीन एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट एकोणीसशे शहाऐंशीच्या अंतर्गत येतं आणि याच्या अंतर्गत कोस्टल एरियावरच्या ज्या पण ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये रेग्युलेशन करण्यात येतं. आणि याच्यासाठी मिनिस्ट्री कोणती जबाबदार असते? Ministry of Environment and Forest. आणि ज्या पण इंडस्ट्रियल ऍक्टिव्हिटीज कोस्टल रिजनमध्ये चालतात, वेगवेगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज चालतात त्याचं एक प्रकारे रेग्युलेशन करण्यात येतं. याच्यामध्ये हाय टाईडचा झोन कोणता आहे, लो टाईडचा झोन कोणता आहे, ओके, हा देखील एक ठरवण्यात येतो. आणि त्याचा मेन उद्देश काय आहे, कोस्टल रेग्युलेशन झोनचा मेन उद्देश काय आहे की तिथे जे इकोलॉजिकल डायव्हर्सिटी आहे, म्हणजे आपली जी इकोलॉजिकल डायव्हर्सिटी कन्झर्वेशनसाठी हा ह्याचा मेन उद्देश आहे. याच्यामध्ये मँग्रोव्ह फॉरेस्ट, कोरल रीफ जे पण आहे ते सेन्सिटिव्ह जे एरिया आहेत त्याच्या अंतर्गत सुनामी आणि सायक्लोनच्या अंतर्गत त्यांना एक प्रोटेक्शन द्यावं आणि कोस्टल कम्युनिटीच्या शेजारी जे जे लोक राहत आहेत त्यांना एक प्रकारे संरक्षण मिळावं. अशा पद्धतीने कन्झर्वेशन आणि कोस्टल मॅनेजमेंट ह्या दोन्हीचा हेतू जो आहे तो C R S C R Z म्हणजेच कोस्टल रेग्युलेशन झोनमध्ये आपल्याला साध्य होतो आणि तेच काढण्याचा मानस जो आहे ते आदित्य ठाकरेंनी व्यक्त केलेला आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की घातक फटा फटाकड्यासाठी आता अधिकारी जबाबदार ठरणार आहेत की आरोग्यासाठी हानिकारक आणि बंदी घालण्यात आलेल्या फटाकाचं जो उत्पादन आहे त्याची विक्री झाल्यास संबंधित राज्याचे मुख्य सचिव आणि गृह विभागाचे सचिव, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना व्यक्तिशः जबाबदार धरलं जाईल असा आदेश जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने दिला. आधी काय होतं की डायरेक्टली जे फटाकडे वगैरे सेल करत होते त्यांना एक प्रकारे जबाबदार धरलं जात होतं, परंतु आता डायरेक्ट अधिकारीच जबाबदार धरले जाणार आहेत असं सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश कुणीही उल्लंघन करू शकत नाही. फटाक्यावरची बंदी ही नागरिकांच्या जगण्याच्या हक्काच्या संरक्षणासाठी घालण्यात आली आहे. आता हक्काचं संरक्षण म्हणजे काय की आर्टिकल ट्वेंटी वन जे आपलं आहे तर आर्टिकल ट्वेंटी वन आपलं जे आहे ते काय आहे, right to life. Right to life अंतर्गत सगळ्याला एक प्रकारे जगण्याचा अधिकार आहे आणि अधिकार असल्यामुळे त्या अधिकाराचं जतन करण्यासाठी हे जे आदेश आहेत की घातक फटाकड्यासाठी डायरेक्ट आता त्याची जी सेलिंग केली जाते, आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये नॉईज पोल्युशन तर होतंच फटाकड्यामुळे, प्लस एअर पोल्युशन सुद्धा होतं, त्याच्यामुळे याच्यावर बंदी घालण्यात आली आहे आणि याच्यासाठी डायरेक्ट जे आहे अधिकारीला जबाबदार ठरवण्यात आलेलं आहे. नेक्स्ट आपली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की डॉक्टर उडपी प्रभाकर राव यांचं निधन झालेलं आहे. डोंबिवलीत पहिले रुग्णालय करणारे ज्येष्ठ शल्य विशारद डॉक्टर उडपी प्रभाकर राव यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. त्याला एवढंच लक्षात द्यायचं की डोंबिवलीत त्यांनी पहिलं रुग्णालय जे आहे ते चालू केलं होतं. असे डॉक्टर उडपी प्रभाकर राव यांचं निधन आपल्याला झालेलं आहे. आणि वैद्यकीय सेवा तसेच सामाजिक सेवेमध्ये त्यांचे जे एक प्रकारे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपल्याला खूप छान छान पद्धतीने आहे आणि ते खरंच अमूल्य असं कॉन्ट्रीब्युशन डॉक्टर उडुपी प्रभाकर राव यांनी आपल्यासाठी दिलेलं आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक आत्महत्या, नेक्स्ट इम्पॉर्टंट आपली न्यूज आहे की महाराष्ट्रात सर्वाधिक आत्महत्याचे आकडे आलेले आहेत की भारतात दोन हजार वीस मध्ये रोज सरासरी चारशे अठरा म्हणजे एक लाख त्रेपन्न हजार बावन्न जणांनी आत्महत्या केल्याने आता नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो जे आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अंतर्गत काय होतं की क्राईमचे जे रेकॉर्ड्स असतात ते पब्लिश केले जातात. त्यांच्या आकडेवारीमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख एकोणचाळीस हजार एकशे तेवीस आत्महत्या झाल्या. तर राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या माहितीत त्यांनी असं म्हटलं की त्याच्यामध्ये महाराष्ट्रात जे आहे की सर्वाधिक आत्महत्या झाल्या. आता याच्यामध्ये विवाहाशी संबंधित कारणावरून पाच टक्के, आजारातून अठरा टक्के आणि अशा छप्पन पूर्णांक सात टक्के आत्महत्या झाल्या. पुरुष आणि महिला यांच्या आत्महत्येचे प्रमाण जवळजवळ सत्तर ते एकोण म्हणजे पुरुषांचे जे आत्महत्येचे प्रमाण आहे ते महिलांपेक्षा जास्त आहे आणि दरवर्षी सत्तर हजाराहून अधिक लोक आत्महत्या करतात आणि त्याच्यावर जागतिक आरोग्य संघटनेच्या मते आत्महत्या टाळता येतात, फक्त त्यासाठी सामाजिक आणि व्यक्तिगत पातळीवर प्रयत्नांची खूप सारी गरज असते हे सगळ्यात दिसून येत आहे. आणि सगळ्या राज्यांच्या मध्ये महाराष्ट्र जो आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या झालेलं N S C B national crime record bureau यांनी पब्लिश केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की जी ट्वेंटीची जी समिट आहे ती रोम देशात होत असून आता त्यासाठी रोम देशाची समिट अटेंड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इटलीत त्यांचं आगमन झालंय. जी ट्वेंटी या देशाच्या शिखर परिस्थितीच्या निमित्ताने युरोपीय मंडळाचे जे अध्यक्ष आहेत चार्ल्स मिशेल आणि युरोपीय आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन देर लेन यांच्याशी त्यांनी संयुक्त चर्चा केली. आता याच्यामध्ये बघा की लोक पातळीवर संपर्क वाढवणे आणि आर्थिक परिस्थिती सुधारणे, पृथ्वीवरील पर्यावरण व्यवस्थित ठेवण्याबाबत एक प्रकारे जी ट्वेंटी मध्ये चर्चा होणार आहे. जी ट्वेंटी देशात बैठकीत शाश्वत विकास, हवामान बदल, शाश्वत बदल आणि कोविड नाईन्टीनच्या साथीमुळे नुकसानामुळे आर्थिक स्थितीकडे परिस्थितीकडे सुधारण्याची वाटचाल या मुद्द्यावर जवळजवळ जे आहे की चर्चा होणार असल्याचं दिसून येत आहे. आता हा जो जी ट्वेंटीचा भाग आहे की दोन हजार वीस मध्ये भारत हा युरोपीय समुदायाचा दहावा मोठा व्यापारी भागीदार ठरला होता आणि युरोपीय समुदायाशी एकूण व्यापारापैकी जवळजवळ आठ पूर्णांक सॉरी एक पूर्णांक आठ टक्के व्यापार जो आहे तो भारताचा आहे आणि भारत आणि युरोपीय समुदाय यांच्यातील जवळजवळ जो व्यापार आहे तो पासष्ट पूर्णांक तीस अब्ज आहे. म्हणजे जे आपलं युरोपाशी आपलं जे व्यापार आहे त्याच्यावरून आपल्याला आकडेवारी दिसते की किती चांगला ट्रेड आपल्या युरोपसोबत होत आहे आणि त्याच्या अंतर्गत जे आपण मल्टीलॅटरल ॲग्रीमेंट्स आहेत किंवा ट्रेडचे ॲग्रीमेंट्स आहेत ते विविध ॲग्रीमेंट्स आपल्याला याच्यातून होण्याची शक्यता आहे जी ट्वेंटीच्या भेटीतून. फाईन, ती एवढं लक्षात ठेवायचं की रोम इटलीला टू थाउजंड ट्वेंटी वनची रोम समिट होणार आहे. मार्टिन शे विन याशी आर्टिकल आलेलं आहे की याच्यामध्ये दुसरं महायुद्ध संपुष्टात आणण्यासाठी एकमेव उपाय करणारे, आता आपल्याला माहिती की दुसरं महायुद्ध केव्हा संपुष्टात आलं, जपानवर जेव्हा हिरोशिमा आणि नागासाकी येथे अणुबॉम्ब टाकण्यात आले तेव्हा दुसरं महायुद्ध कुठंतरी संपुष्टात आलं. आणि याच्यामध्ये त्यापैकी एक प्रतिभावंत म्हणजे मार्टिन शे वेर्दिन यांचं जे निधन झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय की मार्टिन हे जे अणुवस्त्र प्रसारक संशोधक आणि आण्विक इतिहासकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी अणुऊर्जा, अणुवस्त्र प्रसारक आणि अमेरिक अमेरिकेसह जगाच्या इतिहासावरील परिणाम हा त्यांचा आवडता विषय आहे. डार्टमाउथ महाविद्यालयातील इतिहासात त्यांनी पदवी संपादन केली. त्याच्यामधून त्यांनी अनेक वर्ष इतिहासात अणुवस्त्र संबंधित विषयामध्ये पीएच डी केली. A World Destroyed Hiroshima Its Legacy हे पुस्तक त्यांचं खूप सारं गाजलेलं आहे. A World Destroyed Hiroshima and Nagasaki आपल्याला माहिती आहे की त्याचे इम्पॅक्ट वर्ल्ड वॉर टू झाल्यानंतर जो अणुबॉम्ब एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान जो जपानमध्ये टाकण्यात आला नागासाकी आणि हिरोशिमा इथे, त्या अणुबॉम्बाने किती नुकसान तेथे झाले, तिथे उपजाऊ जमीन कमी झाली, तिथे सोशल इम्पॅक्ट, तिथे जीवितहानी इतकी झाली की त्याचा विचारही कुणी करू शकत नाही. आणि या पुस्तकात याचंच वर्णन A World Destroyed Hiroshima Its Legacy हे पुस्तक त्यांचं गाजलेलं आहे की जपानवर अणुबॉम्ब टाकण्याबाबतच्या सार्वत्रिक समाजास त्यांची छेद दिलाय आणि अणुबॉम्ब वापर केला नसता तरी जपानने शरणागती पत्करली असती आणि तत्कालीन अमेरिकन अध्यक्ष हॅरी ट्रुमन यांना ही बाबत बाब माहीत असून सुद्धा त्यांनी अणुबॉम्बचा वापर केला असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्या पुस्तकात त्यांनी सांगितलं आहे की जपानने जेव्हा वर्ल्ड वॉर टू चालू होतं, जपान आणि अमेरिका जेव्हा एकामेकाच्या विरोधात आले तेव्हा ती गोष्ट त्यांना माहीत होती की अणुबॉम्बचा वापर नसता केला तरी जपाननी शरणागती टाकली होती. ही बाब माहीत असून सुद्धा त्या काळी अणुबॉम्बचा वापर केला. आणि American Prometheus The Triumph of Tragedy of Robert Oppenheimer या चरित्र पुस्तकाच्या प्रकाशानंतर देखील काइड या सहलेखकासह मार्टिन यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. त्यांना पुलित्झर हा जो आहे की एक प्रकारे लेखकाच्या श्रेणीतील मोठा असा अवॉर्ड जो आहे पुलित्झर हा पुरस्कार देखील भेटलेला आहे. ओके, याच्यावरून आपल्याला थोडीशी आपण अणुबॉम्बच्या संबंधित माहिती घेतली आणि त्या संबंधित वर्ल्ड वॉर टू ची परिस्थिती आपण डिस्क्राईब केली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ग्लासगो परिषद सॉन्ग ऑफ the earth. आता ग्लासगोची जी परिषद होत आहे कॉन्फरन्स ऑफ पार्टी, त्यामध्ये जागतिक हवामान परिषद जी होत आहे ग्लासगो येथे लंडनमध्ये, तर त्याच्यामध्ये भारतीय वंशाचे जे कलाकार आहेत संगीतकार सोमिक दत्ता यांनी सॉंग्स ऑफ the earth हे चित्रपट प्रथमच दाखव दाखवण्यात आला त्यांचा. अर्थ डे नेटवर्कच्या मदतीने त्यांनी हा चित्रपटाची निर्मिती केली असून फेब्रुवारीत तयार करण्यात आलेला हा चित्रपट सचेतपट म्हणून स्वरूपाचा आहे. त्याचा हवामान बदलाशी संगीत स्वरूपाचा एक आहे. हवामान बदलाशी संबंधित त्यांनी संगीताचा त्याच्यामध्ये वापर केला. हवामान बदलामुळे कशा कशा पद्धतीने आपल्यावर परिणाम होतात ह्या ह्या पिक्चरमध्ये एक शॉर्ट क्लिप त्यांनी दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये हवामान मुळामध्ये स्थलांतर, टोकाचं हवामान, महासागर, प्रदूषण, जंगलतोड, शाश्वत फॅशन हे विषय त्याच्यामध्ये हाताळण्यात आलेले आहेत.
या आठवड्यात दहा डाउनलोडिंग स्ट्रीट या चित्रपट दोन नोव्हेंबरला दाखवणार आहेत. त्यात वर्तन आणि शाश्वत विकासाचं अनुकूलन याचा त्याच्यामध्ये विचार केला जाणार आहे. आता ही जी ग्लास्गोमधली परिषद आहे ती conference of party twenty six आहे. याच्यामध्ये सस्टेनेबल फ्युचर तसेच नेट झिरो इन्व्हेस्टिंग स्ट्रॅटर्जी आणि पॅरिस ॲग्रीमेंट तसेच आपल्या भारताचे जे भारताचे जे गोल्स आहेत ते पण रिवाईज करण्यात येतील. आणि याच्यामधून आपल्याला एक प्रकारे देशाची संमती कशा पद्धतीने आहे बदलत्या क्लायमेट चेंजसाठी ही पण एक प्रकारे दिसून या क्लायमेट चेंजमध्ये येईल. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की what is climate vulnerability index. Climate vulnerability index publish केला जातो. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या स्टेटला क्लायमेट जास्त वल्नरेबल झालंय, खतरनाक झालंय हे दिसून येतं. की एन्व्हायरमेंटचा एक थिंक टँक आहे Council of Energy Environment and Water, यांनी first of all kind district level climate vulnerability assessment म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये क्लायमेट वल्नरेबिलिटी असेसमेंट त्यांनी केली. याच्यामध्ये कशा पद्धतीची सेन्सिटिव्हिटी आहे, कशा पद्धतीने डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये देखील क्लायमेटचं पोल्युशन, क्लायमेटमुळे चेंजेस होऊ शकतात आणि त्याच्या सिग्निफिकन्स त्यांनी डिस्क्राईब केलाय. आणि आपल्याला जी क्लायमेटमुळे वल्नरेबिलिटी होतीये त्याच्या पद्धतीने कसं त्याला एक प्रकारे प्रतिबंधात्मक उपाय काढता येतील, डिझास्टर त्याच्यामुळे कसे रोखण्यात येतील, अशा अनेक उपाय जे आहेत याच्यामध्ये क्लायमेट वल्नरेबिलिटी इंडेक्समध्ये सांगण्यात येतात. आता ग्रीन वॉच जे आहे दोन हजार वीसमध्ये त्यांनी भारताचा India seventh most vulnerability country म्हणून एक प्रकारे क्लायमेट भारतामध्ये एक्स्ट्रीम झाला आहे असं त्यांच्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आणि आताचे जे फ्लड्स आहेत, सायक्लॉन्स आहेत, ह्याच्यावरून आपल्याला दिसूनच येतं की आपल्या क्लायमेटची जी वल्नरेबिलिटी आहे ती दिसून येते. आता याच्यामध्ये क्लायमेट वल्नरेबिलिटी इंडेक्समध्ये आसाम, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटका, बिहार हे क्लायमेट चेंज च्या हिशोबाने मोस्ट वल्नरेबल स्टेट्स असे झालेले आहेत. आणि भारतामध्ये एकशे त्र्याऐंशी हॉटस्पॉट डिस्ट्रिक्ट आहेत ते जे आहेत की क्लायमेट चेंजच्या एक्स्ट्रीम एक प्रकारे त्याच्यामध्ये एक्स्ट्रीम जो आहे क्लायमेट होतो, वातावरण चेंज जे आहे एक्स्ट्रीम होत आहे. आणि साठ पट पर्सेंट डिस्ट्रिक्टला एक प्रकारे कॅपॅसिटी आहे हँडल करण्याची, पण नंतर जे आहे की कॅपॅसिटी जी आहे कमी जास्त होत राहते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की सुंदरबन जे आहे की एक प्रकारे पाच site with highest blue carbon त्याच्यामध्ये ग्लोबली झालेला आहे. याच्यामध्ये सुंदरबन नॅशनल पार्क जे वेस्ट बेंगॉलमध्ये आहे तर त्याच्यामध्ये Sundarban National Park among the five site that have highest blue carbon stock globally according to new assessment. त्याच्यामध्ये ब्लू कार्बन जो झालेला आहे तो ग्लोबली जास्त झालेला आहे. आता याच्यामध्ये वर्ल्ड हेरिटेज फॉरेस्ट याच्यामध्ये more carbon than they are absorbing, याच्यामध्ये कार्बन जो आहे की जास्त झालेला आहे ॲब्झॉर्वेशनपेक्षा. आणि यांनी एक रिपोर्ट वर्ल्ड हेरिटेज फॉरेस्टनी रिपोर्ट जाहीर केलेला आहे की more carbon than they are absorbing primarily due to human activity, climate change according to assessment. आणि या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये जो कार्बन आहे तो खूप सारा उत्सर्जन केला जातो आणि खूप सारं उत्सर्जन म्हणजे ॲब्सॉर्प्शन जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्सर्जन केलं जातं. आणि याच्यामध्ये UNESCO list of fifty site across the globe for unique marine values, this represent just one percent of global ocean area. आणि युनेस्को साईटमध्ये फक्त एकच पर्सेंट ग्लोबल ओशन एरिया आहे आणि they comprise fifty percent global blue carbon asset. त्याच्यामध्ये देखील पंधरा टक्के जे आहे ब्ल्यू कार्बन इमिट केला जातो.
आता नॅशनल सुंदरबनचं जे नॅशनल पार्क आहे ते जवळजवळ साठ मिलियन टन्स ऑफ कार्बन जे आहे ते स्टोअर करू शकतं. आणि त्याच्यामध्ये अदर फोर साईट ज्या सुंदरबनच्या नॅशनल पार्कच्या आहेत, Bangladeshi portion of Sundarba Sundarbans, Great Barrier Reef Australia, Everglades National Park आणि बार एल्यू नॅशनल पार्क मर मॉरिशस अशा पद्धतीच्या ज्या साईट्स आहेत ते देखील एक प्रकारे साठ मिलियन टन्स जे आहे ते कार्बन स्टोअर करू शकतं. सुंदरबन जर माहिती बघितली तर एक प्रकारे भारतामध्ये लार्जेस्ट डेल्टा आणि मँग्रोव्ह फॉरेस्ट जे आहेत आणि तसेच इथं टायगर रिझर्व्ह देखील सुंदरबनमध्ये सापडतात. इंडियन सुंदरबन ज्याच्यामध्ये चार हजार दोनशे स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे, त्याच्यामध्ये सुंदरबन टायगर रिझर्व्ह देखील आहेत. रॉयल बंगाल टायगर आपल्याला सुंदरबन टायगर रिझर्व्हमध्ये दिसतात. आणि इंडियन सुंदरबन जे आहेत ते west of the river Muriganga on the east of the Haribhanga आणि रामीबंगल या नदीच्या अवतीभोवती आपल्याला दिसतात. याच्यामध्ये आता आपण टाइप्स ऑफ कार्बन बघणार आहोत की black carbon, brown carbon, blue carbon, green carbon काय आहे. ब्राऊन कार्बन म्हणजे it is brown smoke release by combustion of organic matter, म्हणजे जे ब्राऊन स्मोक येतो, जनरेट होतो कशाने, ऑर्गॅनिक मॅटरला जाळल्यावर. आणि ब्लॅक कार्बन जो आहे, ब्लॅक कार्बन म्हणजे ग्रीन हाऊस गॅसमुळे जे पोल्युशन होतं आणि त्याच्यामुळे हे जे पोल्युशन आहे जास्त पद्धतीने होतं, त्याला ब्लॅक ब्राऊनपेक्षाही जास्त पोल्युशन होतं. त्याच्यानंतर ग्रीन कार्बन म्हणजे काय की एक बायोमास वगैरे, बायोमास त्याच्यामुळे उत्सर्जन झाल्यामुळे फोटोसिंथेसिस वगैरे ह्याच्यामुळे फोटोसिंथेसिस किंवा स्टोर्ड प्लांटमध्ये जे पण कार्बन असतो त्याला ग्रीन कार्बन असं म्हणतात. ब्ल्यू कार्बन जो आहे तो coastal aquatic marine carbon sinks held by the indicative vegetation, म्हणजे याच्यामध्ये काय आहे की जे पण व्हेजिटेशन स्वतःचा कार्बन स्टोअर करू शकतात, कॅप्चर करू शकतात. जसं carbon refers to coastal aquatic आणि marine carbon sink held by indicative vegetation marine organism, तर तो जो कार्बन ॲब्सॉर्ब करतात त्या वनस्पती त्याला ब्ल्यू कार्बन म्हणतात. आणि सुंदरबनमध्ये ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये मरा जे पण मराईन एरिया आहे, मँग्रोव्ह फॉरेस्ट जास्त पद्धतीने सापडतात, त्याच्यामुळे तिथे ब्ल्यू कार्बन जे आहे ते सगळ्यात जास्त झालेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ॲपवेक्स इनिशिएटिव्ह. आता हे ॲपवेक्स इनिशिएटिव्ह काय आहे तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने applied loan from the Asian Development Bank. आता एशियन डेव्हलपमेंट बँककडून आपण लोन घ्यायचं ठरवलं आहे. आता ही एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक यांनी जवळजवळ आपल्याला सहाशे सदोतीस मिलियन कोविड नाईन्टीनच्या वॅक्सिनसाठी लोन दिलेलं होतं ॲपवेक्स इनिशिएटिव्हच्या अंतर्गत. आता हे ॲपवेक्स इनिशिएटिव्ह काय आहे की एडीबी जी आहे की आपल्याला जवळजवळ एक पूर्णांक पाच बिलियन जी आहे ती मदत करल आणि त्याच्यामध्ये वॅक्सिन जास्तीत जास्त आपण परचेस करू शकू. आणि याच्यामध्ये एशियन डेव्हलपमेंट बँकने Asia Pacific Vaccine Access Facility यालाच ॲपवेक्स इनिशिएटिव्ह असं म्हटलेलं आहे आणि ते जे आहे की एशियन डेव्हलपमेंट बँकच्या अंतर्गत येतं. आता एशियन डेव्हलपमेंट बँक जवळजवळ आपल्याला एक पूर्णांक पाच बिलियन रुपीज देणार आहे under Asia Pacific vaccine access फॅसिलिटीच्या अंतर्गत. त्याच्यामुळे काय होणार की ॲपवेक्स तर लॉन्च केला दोन हजार वीस साली, त्याच्यामध्ये रॅपिड इक्विटेबल सपोर्ट जो आहे डेव्हलपिंग कंट्रीजला effective safe COVID nineteen vaccine मिळणार आहे. त्यानंतर एशियन डेव्हलपमेंट बँकचं मेन पर्पज बघूया की एशियन डेव्हलपमेंट बँक काय आहे. एक रिजनल डेव्हलपमेंट बँक आहे ज्याचं हेडक्वार्टर जे आहे ते फिलिपिन्सला आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे सहासष्टात केली होती. तेहतीस मेंबर जे होते त्याचे इस्टॅब्लिशर होते आणि याच्यामध्ये ही क्लोजली टू वर्ल्ड बँक आहे की कर्ज वगैरे देणे, लेंडिंग परफॉर्मन्स करणे आणि similarly weighted voting system World Bank सारखीच आहे. ऑफिशियल जे आहे युनायटेड नेशन ऑब्झर्वर आहे. याच्यामध्ये जपान आणि युएनचे जे स्टेक होल्डर आहेत ते जास्त आहेत. त्याच्यानंतर चायनाचा स्टेक होल्डिंग जास्त आहे, त्याच्यानंतर इंडियाचा स्टेक होल्डिंग जास्त आहे. आणि एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक आहे ती ही मल्टीलॅटरल डेव्हलपमेंट बँक आहे. याच्यामध्ये इकॉनॉमिक आणि सोशल आउटकम जे एशियाचे आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी याची स्थापना झाली आणि याच्यामध्ये ही बँक जी प्रपोज केली होती ही चायनाने केली होती आणि ह्याचं हेडक्वार्टर जे आहे ते बीजिंगला आहे, एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक याचं. आता याच्यामध्ये बँकमध्ये करंटली एकशे तीन मेंबर्स आहेत आणि सोळा प्रॉस्पेक्टिव्ह मेंबर्स अराउंड वर्ल्ड आपल्याला दिसतात. याच्या अंतर्गत अपेक्स इनिशिएटिव्ह आपण घेतलेला दिसतो की एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक आणि एडीबी कशा पद्धतीने त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत हे आपण आजच्या न्यूजमध्ये बघितलं. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.